तो माणूस चेअरमन म्हणून या भीमाशंकर कारखान्याचा राहिलेला आहे. त्याला हे सगळं माहिती आहे की स्क्रॅप कशा पद्धतीने स्क्रॅपचं टेंडर किंवा त्याचा लिलाव होतो. हे जे ॲल्युमिनियमच्या संदर्भात जे सांगितलं गेलं आहे, हे MSच्या पाईपाला ॲल्युमिनियमचं क्लायडिंग केलं जातं आणि ज्यावेळेस ते पाईप काढून टाकले जातात त्यावेळेस ते ॲल्युमिनियमच्या क्लायडिंगच्या सहित तो पाईप जो आहे तो स्क्रॅपमध्ये काढला जातो. तो आजपर्यंत देवदत्त निकम या कारखान्याचा चेअरमन असतानासुद्धा अशाच पद्धतीने ॲल्युमिनियम क्लॅडिंग केलेलं ॲल्युमिनियम वेगळं करून विकलं गेलेलं नाही. यावेळेससुद्धा जे टेंडर झालं किंवा जो लिलाव झाला तो लिलाव होत असताना गव्हर्मेंटच्या व्हॅल्युअरनी त्याची प्रत्यक्ष पाहणी केली. समजून घ्या तुम्ही, गव्हर्नमेंटचा व्हॅल्युअर तो व्हॅल्युअर नियुक्त केला जातो. त्या व्हॅल्युअरची नियुक्ती केल्यानंतर त्यांनी त्याची प्रत्यक्ष पाहणी केली आणि प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर त्याचा दर हा निश्चित केला, आमच्याकडे सांगितला गेला आणि त्याच्यानंतर एक टेंटेटिव्ह दर असतो. त्याच्यानंतर आम्ही संचालक मंडळामध्ये याची सगळी मान्यता घेतलेली असते आणि मग त्याच्यानंतर याचं टेंडर निघलं जातं. हे टेंडर निघल्या गेल्यानंतर प्रत्येकाला त्याचं इन्स्पेक्शन करण्याचा अधिकार असतो. जे मटेरियल तिथं आहे त्याचं इन्स्पेक्शन करण्याचा अधिकार प्रत्येकाला असतो. जे टेंडर घेतात त्यांना किंवा संचालकांनासुद्धा असं जर वाटलं की याच्यात चुकीचं आहे, कुणालाही आम्ही अडवलेलं नाही. मग देवदत्त निकमला माझा प्रश्न आहे की आज तू जे काय सांगतो त्यावेळेस तू कारखान्याचं हित पाहण्याचं जर काम म्हणतो त्यावेळेस तू का तिथं गेला नाही?